Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
म्हणजे एकूण पाहायला गेलं तर अ, धक्का मानला जातोय, कारण संदेश पारकर नगराध्यक्षपदी विजयी झालेले आहेत.
नाही, संदेश पारकर हे एका क्रांतिकारी आघाडीचे उमेदवार होते. तिथं आमच्या मित्रपक्षाचा पराभव झाला याचं नक्कीच दुःख आम्हाला आहे. पण मालवणच्या निमित्तानं निलेश राणे हेच मालवणचे तारणहार आहेत हे मतदारांनी सिद्ध करून दाखवलंय.
संदेश पारकर हे शहर विकास आघाडीचे अ, उमेदवार होते, पाठिंबा होता त्यांचा देखील.
नाही, शहर विकास आघाडीचे होते, आमचा जरा पाठिंबा होता, मी देखील प्रचारासाठी गेलो होतो. पण दुःख या गोष्टीचं आहे की आमच्या मित्र पक्षाला तिथं पराभव स्वीकारावा लागला. कारण संदेश पारकर हे देखील अनेक वर्ष इथे नगराध्यक्ष राहिले होते. तिथल्या कुठच्या नेत्यांवर कोणाचा आक्षेप नव्हता, तिथल्या पालकमंत्र्यांवर कोणाचा आक्षेप नव्हता. पण कणकवली नगरपालिका ज्या पद्धतीनं चालवली गेली सत्ताधाऱ्यांकडनं त्याच्यावर आक्षेप होता आणि म्हणून आघाडीचा विजय झाला.
अ, सर, गेल्या काही दिवसांपासून अ, राष्ट्रवादी अ, अजित पवार गटाची जी युती संदर्भातल्या चर्चा होत्या, पण आता अ, सुनील तटकरेंच्या वक्तव्याने देखील अ, एक उधाण आलेलं आहे, कारण अ, महाडिकांना बाजूला ठेवत तटकरेंनी पुढाकार घेतलेला आहे आणि महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे त्यांनी, अ, सुनील तटकरेंनी मुंबईमध्ये मुंबईमध्ये.
कुठे मुंबईमध्ये? तर आपण आता या निकालावर बोलू, कारण रायगडमधले निकाल ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या बाजूने लागलेले आहेत त्याच्यामुळे कदाचित आता चर्चेची दारं ओपन झाली असतील. कारण आमच्या भरत शेठला एवढं कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला होता. आज भरत शेठनं नॅपकिन काय असतो हे पुन्हा एकदा विरोधकांना दाखवलंय. रायगडमध्ये नव्वद ठिकाणी आम्ही नव्वद टक्के ठिकाणी शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले. याचा अर्थ महाराष्ट्रात रायगडसह सगळीकडे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे सर्वमान्य आहे, सिद्ध झालंय.
सर, नाशिकमधील नगर नगर परिषदेमध्ये शिवसेनेची पंचवीस वर्षांची सत्ता होती, मात्र ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अ, उलथवून आलेली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रेरणा बालकवडे ह्या विजयी झालेल्या आहेत तिथे.
आता असं एका ठिकाणी कुठेतरी होतं. आता कोकणात सगळीकडे नव्वद टक्के आम्ही जिंकलो, ते पराभूत झाले. इथं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं किती उमेदवार उभे केले होते, एका ठिकाणी त्यांना न्याय मिळाला. ठीक आहे, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. किती दिवस तिकडे राहतात ते पण मी बघतो. परंतु हा एका ठिकाणी पण नाही ना, ठीक आहे, एका ठिकाणी पण नाही.
एका ठिकाणी पण नाही, एका ठिकाणी पण नाही. नाही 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 नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं नगराध्यक्षासकट बारा फॉर्म आमच्याकडे भरले होते, एका ठिकाणी पण ते विजयी होऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की एखादी जागा त्यांनी जिंकली तर महाविकास आघाडीनंच जिंकलेली आहे.